नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मार्गशीर्ष गुरुवारी श्री महालक्ष्मी देवीसाठी एक सुंदर आणि आकर्षक रांगोळी डिझाईन. ही रांगोळी फक्त सजावटीसाठी नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि सौंदर्याचा संगम आहे. सुरुवातीला मी फ्लोअर स्वच्छ करून एक रिंग ठेवली. या रिंगच्या आत मी चाळणीच्या साहाय्याने रंग टाकून कलशासाठी वर्तुळ तयार केला आणि त्याला 3D look येण्यासाठी डार्क केशरी रंगाची आउटलाईन करून घेतली. फ्लोअर थोडा ओला करून घेतला तर रंग चांगला बसतो आणि पसरतही नाही. जर तुम्हाला रांगोळी कठीण वाटत असली तर तुम्ही रॉ आउटलाईन पण काढू शकता, जसे मी काढले आहे. हे बेस तयार केल्यावर रांगोळीला प्रोफेशनल लुक मिळतो. त्यानंतर मी नारळाची आउटलाईन काढली, त्यात सुद्धा चाळणीने रंग भरला. यामुळे रंग एकसारखा बसतो आणि टेक्स्चर सुंदर दिसतं. नारंगी रंगाने मी हलक्या रेषा काढल्या, ज्यामुळे नारळाला एक 3D look मिळाला. रेषा काढताना हात हलका ठेवा, जास्त दाबल्यास रंग उडतो आणि तो खराब होतो. मी त्यावर हळद कुंकूचे लाल आणि पिवळे ठिपके दिले व पांढऱ्या रंगाने ठिपके देऊन नथीचा आकार तयार केला व त्याची सजावट केली. त्यानंतर मी बॉटलमध्ये पिवळा रंग घेऊन सुंदर ठिपक्यांनी मंगळसूत्राचं डिझाईन तयार केलं. ठिपके एकसारखे दिसण्यासाठी बॉटलची नोझल जाड नसावी, पातळ असेल तर रंग व्यवस्थित बसतो. त्यानंतर नारळाच्या भोवती पाने काढूया. आउटलाईनने सुरुवात करूया. आउटलाईन काढून झाल्यानंतर त्यामध्ये पानास डब्बीने रंग भरला. त्यानंतर एका काडीच्या साहाय्याने पानातील रेषा काढून घेतले. इथे तुम्ही काहीही वापरू शकता, जसे की पेन्सिल व कोणतीही टोकदार वस्तू. पानं एकाच शेडच्या न ठेवता दोन वेगवेगळ्या हिरव्या शेड्स वापरल्यास अधिक रिअलिस्टिक वाटतात.
रांगोळीच्या उजव्या बाजूस मी निळा बॅकग्राऊंड कलर टाकला. चाळणीच्या साहाय्याने नंतर स्केलने स्क्वेअर आकार व्यवस्थित करून घेतला, जेणेकरून सर्व काही नीट दिसेल. त्यानंतर मी फेंट निळ्या रंगाने हलकी शेडिंग केली. जर हा कलर उपलब्ध नसला तर तुम्ही बनवू शकता. जो डार्क निळा कलर आहे त्यात थोडासा पांढरा कलर मिक्स करायचा. त्यानंतर मी एका बॉटलच्या साहाय्याने पांढऱ्या रंगाने ठिपक्याची बॉर्डर तयार केली. लक्ष असू द्या, सर्व ठिपके एकसारख्या आकाराचे यायला पाहिजेत, लहान मोठे येता कामा नये. त्यानंतर लगेच मी गुलाबी रंगाने दुसरी लेयर तयार केली. ही दुहेरी बॉर्डर रांगोळीला खूपच आकर्षक फिनिशिंग देते. बॉर्डर करताना कोपरे नीट बनवा, कारण कॅमेऱ्यावर कोपरेच अगोदर दिसतात. नंतर या निळ्या बॅकग्राऊंडवर मी बॉटलमध्ये पांढरा रंग घेऊन श्री महालक्ष्मी नमः असं सुंदर नाव लिहिलं. अक्षर लिहिताना आधी पेन्सिलनं मार्क करून ठेवलं तर स्पेसिंग बरोबर राहते व अक्षर अगदी व्यवस्थित येतात. त्याचबरोबर बाजूला लक्ष्मी देवीची सुंदर पावलं काढली आणि त्यात हळद व कुंकूच्या रंगाने ठिपके भरले. शेवटी कलशाच्या खाली एका बॉटलच्या मदतीने गुलाबी ठिपके दिले. त्याला हलक्या हाताने प्रेस करून एका काडीच्या साहाय्याने बॉर्डर तयार केली. यात आतमध्ये फेंट गुलाबी रंगाने शेडिंग करून कमळाचं फूल तयार केलं. आणि मित्रांनो, अशी तयार झाली आपली मार्गशीर्ष गुरुवार विशेष श्री महालक्ष्मी देवीची रांगोळी. जर ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहा आणि अशाच सुंदर रांगोळीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.